Praja टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे बाजारभाव पाहणार आहोत. आज दोन जुलै दोन हजार पंचवीस संगमनेरची मार्केटची परिस्थिती काय आहे हे आज आपण समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला आजचे टोमॅटोचे बाजारभाव समजतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार.
नमस्कार.
आज मार्केटची परिस्थिती कशी आहे?
मार्केटची परिस्थिती आजची बासष्ट बेचाळीस गेले अडीचशे तीनशे साडेतीनशे पर्यंत आणि आर्यमान शाहू साडेचार पाच पर्यंत.
आणि जे जुने माल आहेत?
जुने माल नाही, जुने माल दीडशे दोनशे.
नाही, म्हणजे आता आर्यमान ही व्हरायटी हायब्रिड आहे, त्याचबरोबर बासष्ट बेचाळीस ही सुद्धा हायब्रिड आहे.
हम्म.
म्हणजे आता हायब्रिड मालाचे बाजारभाव सांगितले तुम्ही. काय एक नंबर काय विकला?
एक नंबर चार साडेचार,
साडेचार. दोन नंबर काय विकला?
दोन नंबर अडीचशे तीनशे साडेतीनशे.
आणि गोल्टी जो आहे, गोल्टी माल काय विकला?
हम्म. उलटी माल दीडशे दोनशे.
दीडशे दोनशे. सध्या मालाची परिस्थिती कशी, म्हणजे आवक कशी आहे?
आवक फुले, आवक वाढली आता.
आवक फुल आहे. ही जी आवक आहे कुठून आलेली आहे जास्तीत जास्त, म्हणजे प्रॉपर
ही आवक आता असं समजा आपलं साकूर म्हणजे नाही का साकूर, हा पूर्ण गाव
म्हणजे साकूरच्या आजूबाजूचे गाव, पूर्ण गाव. पारनेरकडून माल येतोय का?
वाडी, हा पारनेर बी चालू आहे,
इकडं धुळवड वगैरे, धुळवड काहीतरी आहे, धुळवड पण चालू आहे.
हा दुर्वड बी चालू आहे.
बाजाराची ही रेंज किती दिवस राहील, काय आयडिया?
आयडिया सांगू नाही शकत, पुढं माल वापण्यावर डिपेंड्स आहे.
मधल्या काळात मालाची परिस्थिती सुधारली होती, आता मालाची क्वालिटी चांगली का खराब झालेली काही?
आहे चांगली बी खराब बी, कारण का पाऊस सारखा चालू आहे,
पाऊस सारखा चालू त्याच्यामुळं खराब होतच राहिले.
मालाला थोडं स्क्रॅच येतो, कोणाचे किल्ली नाही.
बाजारभावाची रेंज किती दिवस टिकून राहील, काय आयडिया?
नाही आयडियाचं नाही, ही आयडिया नाही सांगू शकते. ही बाजार आता पुढं माल वापला तर वाढू बी शकते, कमी बाजार झाली तर कमी बी.
माल आता चांगल्या प्रमाणे बाहेर जातोय का?
हा.
म्हणजे माल बाहेर जातो म्हणजे तोपर्यंत बाजारभाव राहील. ठीक आहे, धन्यवाद. तर आत्ताच व्यापारी बंधूंशी चर्चा केल्यानंतर आपल्याला आजची टोमॅटोची परिस्थिती काय आहे ती समजलेली आहे. एक नंबर माल, दोन नंबर माल आणि गोल्टी माल कसा विकला गेलेला आहे, व्हरायटीनुसार बाजारभाव कसा मिळालेला आहे हे आज आत्ताच आपल्याला व्यापारी बंधूंनी सांगितलेलं आहे. आणखी अशीच काही माहिती आपल्याला मिळते का ते आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ थांबून राहा, जेणेकरून आणखीन आपल्याला माहिती मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार मालक, आज काय बाजारभाव निघाले?
नमस्कार. बाजार अं, इथं तीनशे पासून तर सहाशे पर्यंत बाजार आहे.
तीनशे पासून तर सहाशे पर्यंत
हा, क्वालिटीनुसार बाजार आहे.
क्वालिटीनुसार बाजारभाव दिलेला आहे. कोणत्या व्हरायटीला जास्त बाजार भेटला?
आर्य आर्यमान आर्यमानला जास्त मार्केट आहे. आर्यमान सहाशे पर्यंत गेलं. एक अर्धा वक्कल सहाशे रुपये गेलं, पण रेग्युलर बाजार पाचशे प्लसच आहे आर्यमानला.
बासष्ट बासष्ट बेचाळीस जी व्हरायटी आहे ती कशी?
बासष्ट बेचाळीस काही काही भागातली ना तर थोडी खराब येते, म्हणजे त्याला जास्त प- पावसाचा प्रा- प्रादुर्भाव झालेला आहे.
त्याच्यामुळे ते माल काही तीनशे पासून तर चारशे सव्वा चारशे बी गेले काही पासष्ट चाळीस.
आता सध्या आवक कुठून कुठून येते?
आवक अं, सिन्नर सिन्नर तालुक्यातली आहे.
सिन्नर तालुक्यातले कोणते गावं जास्तीत जास्त?
आणि सिन्नर धुरवाड आहे, ना- मालवाडी आहे, आपला आसपासचे ना- नांदूर विभागातले माल आहेत. नांदूर अं,
हा, नारायणगाव साईडकडून,
नारायणगाववरून नाही येत माल, पण आपला साखरपट्टा आहे, नारायणगाव आहे, पारनेर आहे, तिकडचे माल येतात.
साकूरपट्टा. हम्म. किती आवक आहे, काय आयडिया तिकडून?
आवक अं, तर पंधरा एक हजार जाळीची आवक आहे मार्केट.
पंधरा एक जाळीची आवक, पंधरा एक हजार.
पंधरा हजार.
ठीक आहे, धन्यवाद. आत्ताच आपण व्यापारी बंधू समवेत चर्चा केली असता आजच्या टोमॅटोचे एक नंबरचं मार्केटही त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आज एक नंबर माल सहाशेपर्यंत विकला गेलेला आहे असंही त्यांनी आज सांगितलेलं आहे. तर टोमॅटोच्या व्हरायटीनुसार त्यांनी आपल्याला आज बाजारभाव सांगितलेले आहे आणि टोमॅटोची सध्याची परिस्थिती काय आहे हेही त्यांनी सांगितलेलं आहे. माल कोणत्या भागातून येतो आहे, मालाची क्वालिटी कशी आहे हेही त्यांनी आपल्याला आज सांगितलेले आहे. आवक किती प्रमाणात येते हेही त्यांनी आपल्याला सांगितलेले आहे. असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी प्रजा टाइम्स या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.